नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. मित्रांनो, आज जुन्नर बाजार समितीमध्ये मागच्या बाजारच्या तुलनेत आज कांद्याची आवक थोडी कमी झालेली दिसून येत आहे. तर चला आपण बघूया मित्रांनो जुन्नर बाजार समितीमध्ये आजची पोझिशन. मित्रांनो, जुन्नर बाजार समितीमध्ये आज सर्व प्रकारचे कांदे आज दाखल झालेले आहे. उलटा गुलटी बदला सुपर मीडियम गोला कांदा सर्व प्रकारचे कांदे आज मार्केटमध्ये दाखल झालेले आहे. तर मित्रांनो, आज कांद्याचे भाव किती लागलेत, सरासरी भाव वाढलेत का, सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसले कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावची व्हिडिओ तुम्हाला घर बसले तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये तीन वार हेच मार्क. साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच सहा रुपये कर एकशे दहा रुपये तीन वार. याला टाक एस के टी मार्क. हे किती? दहा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये डी मार्क. तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये एम मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये कर एकशे दहा रुपये तीन वार. किती काय दोघांना का याला टाका रमेश रमेश आणि एम ए पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कपी शहात्तर रुपये, सत्याहत्तर अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये तीन वार. हे सर हे किती? तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये एम मार्क. पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार. एस आर शंभर रुपये, एकशे पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये तीन वार. ह्याला टाक एस टी टी दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये डी मार्क.
बस बस बस. दहा रुपये झेड. तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये एम मार्क. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये तीनवार. एस आर मार्क. तीस चाळीस रुपये एम मार्क. साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये तीनवार. ह्याला टाक. हा एम एस मार्क. दहा रुपये झेड. साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये तीनवार एस आर. बस बस बस. दहा रुपये झेड. दहा रुपये झेड. पन्नास रुपये. खालची का दहा अकरा बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये डी मार्क. तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये एम मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच सहा रुपये, कर एकशे दहा रुपये तीन वार. हे मार्केट मिडियम नाही पाहिजे, बाकीच्यांना टाक. एक रमेशला टाक. पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, एकशे पाच रुपये रमेश मार्क. वीस रुपये, वीस रुपये आर मार्क. पाच सहा सात रुपये झेड. पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये रमेश. तीस चाळीस पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये एम मार्क. साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार. याला टाक. ओएल मार्क. नव्वद एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये. किती रे? एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये तीन वार. ए मार्क.
तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये एम मार्क. साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये तीन वार. ओएल मार्क दहा रुपये झेड. तीस चाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये एम मार्क. शंभर एकशे दहा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये ए मार्क. तीस चाळीस रुपये एम मार्क. साठ सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये ऑइल मार्क. दहा रुपये झेड. साठ सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये ऑइल मार्क. पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये ऑइल मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये एस आर. शंभर एकशे दहा रुपये, अकरा पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये याला टाक. एस के टी मार्क तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये एस के टी मार्क.
झालं नाही का रेकॉर्डिंग?
साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये हे मार्क.
एक मिनिट बाकी, पाच मिनिटाची असते ना.
दहा रुपये झेड. हे किती?
हो, एक मापायचं या ना तिकडे गोणी उतरायला माझ्या.
कधी?
आत्ता
आता नाही, मी जेवायला गेले.
मग बंद करायचं.
हो.
आहे. दहा मिनिटात येतील.
साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये तीन वार.
बर.
हा एम एस ला. साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये तीन वार. किती रे? दोघांना टाक. हो, एसआरला टाक आणि याला टाक. होईल. तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये तीन वार.